रात्रीचे ना साडे अकरा बाराच्या सुमारास ते निघाले. एकतर त्यांना खूप भूक लागली होती. रस्त्याने जाता जाता त्यांना एक भुर्जीपावची गाडी दिसली. त्यांनी ते भुर्जीपाव खाल्लं आणि ते घरी जायचे निघाले ना, त्यांना वाट्यामध्ये नेहमी एक स्मशान लागतं. आज तिथे तीन चिता जळत होत्या आणि हे बघून पुढे निघाले. कडेला ना एक बाई बसून रडताना दिसली. त्यांनी म्हणलं, तुम्ही तुम्हाला घरी सोडतो. ते गाडीवर बसली आणि पुढे गेले ते चालत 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 बरं का. चालत गेल्यानंतर त्यांना आज पुन्हा स्मशान लागलं. पुन्हा त्याला तीन चिता जळत आहे. काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे. आता झालं काही तापाने फणफणले, तर त्यांनी दोन दिवसाची सुट्टी टाकली कंपनीमध्ये. त्यांच्या स्वप्नात ती बाई आली, आज मला तुम्ही घ्यायला का नाही आले? यावेळी ते त्या बाईला घ्यायला गेले रात्रीचं, जेव्हा ती स्वप्नात होती तेव्हा तिला ती घ्यायला गेली, तिला घरी घेऊन आले. काय झालं, त्यांचा एक मित्र त्यांच्या घरी राहायला आला. त्यांनी पटकन गुरुजी वगैरे बोलवला, सगळं सगळं सांगितलं. तेव्हा त्यांना समजलं की ती जी बाई आहे ना, ते ते भुर्जी खाल्लं होतं का, ते जे संबंध होतं ना ते त्यामुळे होतं, कारण ते असतं ना एखाद्याच्या मागे भूत लागतं. तर ती यक्षिणी टाईप जे असते तिच्या मागे लागली होती एका माणसाच्या, दुसऱ्या माणसाच्या. त्याच्यावरून ते उतरवण्यासाठी त्याच्यावर सात अंड्यांनी हे केलं होतं, उपाय उतारा केला होता आणि त्या अंड्यावाल्यानी त्याची भुर्जीला खाऊ घातली होती.
काय? नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाहीये. आणि आज पुन्हा एकदा आपली लाडकी Mhalsa आपल्या सोबत आहेत आणि ती तिला कोणीतरी सांगितलेले एक थरारक किंवा भुताटकीचे अनुभव आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर Mhalsa, आज काय सांगणार आहेस?
येस, हाय. तर आजचा जो अनुभव आहे तो हॉस्टेलचा एक आहे आपल्याकडे, एक स्मशानमधला आहे, स्मशानातला अनुभव आहे. सो सुरुवातीला एक स्मशानवाला अनुभव आता सांगूया आणि हॉस्टेलला पुढच्या एपिसोडमध्ये सांगूया. सो घडतं काय की ठीक आहे, आता गावाचं नाव घेणं गरजेचं आहे. तो सांगलीमध्ये
हां.
माझ्या ओळखीचे, म्हणजे ओळखीतले असे असतात ना फॅमिली फ्रेंड टाईप, ते तिथे राहत होते. तर त्यांच्यासोबत ही गोष्ट घडली आहे की काही दिवस आधी ना ते रात्री लेट होत होते कामावरून. म्हणजे तिकडनं नाही का अक्कल सॉरी अक्कलकोट म्हणतीये, सांगलीचा सांगलीचा जो रोड आहे, नगर सांगली रोड, तिकडनं. तर मग ते एक एम I D सीमध्ये कुठेतरी जॉबला आहेत ते, आणि ते जायला त्यांना लेट होतं. म्हणजे कंपनीपासून सांगलीमध्ये त्यांचं घर एक दीड तासाच्या अंतरावर आहे. सो ते रोज बाईकने ट्रॅव्हल करतात. आणि असं नाही आहे म्हणजे चांगला शिकलेले आहेत ते. सो नाईट शिफ्ट त्यांची, मेकॅनिकल इंजिनियर आहेत ते. तर जात असताना काय झालं, एक दिवशी भरपूर लेट झालं त्यांना, म्हणजे गाड्यांची खूप डिलिव्हरी होती आणि बऱ्याचसं ते ऑडिट वगैरे होतं त्यांच्या कंपनीमध्ये, तर मग वेळ लागला त्यांना जायला.
तर रात्रीचे ना साडे अकरा बाराच्या सुमारास ते निघाले. एकतर त्यांना खूप भूक लागली होती आणि नाही का अ, घरी जाणार, बनवणार, म्हणजे बॅचलर राहतात ते, घरी जाणार बनवणार त्यापेक्षा आपण काय करूया, रस्त्याने जाता जाता त्यांना एक भुर्जीपावची गाडी दिसली आणि त्यांनी अ, ते भुर्जीपाव खाल्लं आणि ते घरी निघाले. म्हणजे भरपूर खाल्लं आणि अ, घरी जायचं निघालं ना, त्यांना वाट्यामध्ये नेहमी एक स्मशान लागते. आता दरवेळी काय होते, ते अशी अ, चिता वगैरे जळत असते, अ, अंत्यसंस्कार चालू असतात, ते आपले पाया पडून पुढे निघून जातात. पण आज तिथे तीन चिता जळत होत्या आणि हे बघून त्यांना असं नाही का आपल्याला नाही का अरे यार एका घरातले गेले का काय, किंवा नाही का एक दिवशी तीन लोकं गेली असं वाईट वाटतं. त्यांनी अशी हळहळ व्यक्त केली आणि ते थोडे पुढे निघाले. पुढे निघाले आणि पुन्हा ते अ, चिता बघते, पुन्हा त्यांना स्मशान लागतंय. पुन्हा पुढे जात आहे, पुन्हा त्यांना स्मशान लागतंय. मग अशा वेळी त्यांना नाही का कळलं की हां, आता कुठेतरी आपल्याला चकवा लागलेला आहे. तर मग आता जास्त विचार नको करायला म्हणून त्यांनी काय केलं, आपलं देवाचं नामस्मरण चालू केलं, मोबाईलमध्ये मोठ्याने गाणं लावले देवाच्या आणि घरी पोहोचले. घरी पोहोचले, झोपे वगैरे गेले, काहीच प्रॉब्लेम झाला नाही. दुसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा लेट झालं यायला अ, काहीतरी कामामुळे आणि यावेळी त्यांना स्मशानामध्ये, स्मशानामध्ये पण नाही, एकदम कडेला ना एक बाई बसून रडताना दिसली. आता असं म्हणतात की कोणाला मदत करू नये, ओके, बट ते बॅचलर होते आणि ते एक नाही का बऱ्याच वर्ष लग्नाचं ट्राय करत होते, लग्न झालं नाही, बाई दिसली. सो त्यांना नाही का असं वाटलं की मदत करावी, पुढे जाऊन लग्न वगैरे, म्हणजे फुल त्यांनी हे केलं होतं डोक्यामध्ये. <laughs> तर मग ती बाई त्यांना रडताना दिसली. त्यांनी म्हणलं काय झालं, इथे का उभे आहात नाही का. तर अ, ती काय म्हटली की माझे हे वारलेत, माझे वारलेत म्हणे काल.
पती वारले.
मग म्हणे अच्छा, मग काल इथे तीन चिता जळत होत्या. म्हणे हां, माझे आई, सॉरी माझे अ, नवरा, माझा सासरा आणि माझी सासू
हो, तिघं.
ॲक्सिडेंटमध्ये वारलेत म्हणे. तर अ, ती म्हण तो म्हण नाही का, ते म्हणे ठीक आहे चला काही नाही, तुम्हाला कुठे सोडायचं आहे? म्हणते हां म्हणे मी पुढे घरी राहते, बट ते इथे नाही का वारले त्यामुळे मला हे होत नाही आहे, निघवत नाही आहे, माझा पाय निघत नाही आहे, म्हणून मी इथेच बसली आहे. तर म्हणे नाही नाही म्हणे इथे बसू नका, एवढ्या रात्रीचं चांगलं नाही आहे, बारा एकचा टाईम आहे, तुम्ही तुम्हाला घरी सोडतो. ठीक आहे म्हणे. ती गाडीवर बसली त्याच्या, बाईक होती त्यांची स्प्लेंडर, ती गाडीवर बसली आणि पुढे गेले ते चालत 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 बरं का. चालत गेल्यानंतर त्यांना आज पुन्हा स्मशान लागलं, पुन्हा त्याला तीन चिता जळत आहे, पुन्हा ती बाई त्याला तिथेच रडताना दिसतीये, बाई मागे बसलीये, तो मागे बघतोय, मागे कोणीच नाहीये.
तिथं मागे बसलं. हा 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 हा.
मग त्याला त्यांना असं वाटलं की मी पिलो बिलो तर नाहीये माझ्यासोबत असं, हा पिणारे होते ते, बट मी आज पिलो नाही तर माझ्यासोबत असं घडतंय का नाही का. थोडंसं हे झालं, त्या बाईने पुन्हा त्यांना हात दाखवला, पुन्हा ती गाडीवर बसली. आता चकव्याचा पॅटर्न मी सांगते हळूहळू बरं का. पुन्हा ती गाडीवर बसली, पुन्हा ते पुढे गेले नाही का, पुन्हा स्मशान लागलं, घाबरले, देवाच्या गाणी लावली, पुढे निघून गेले. तिसरा दिवस पुन्हा गेले, पुन्हा बाई रडतीये, पुन्हा सगळं सेम कॉन्व्हर्सेशन होतंय.
सेम ॲज it is.
परत पुढे जात आहे, बाई मागून गायब होती, पुढे रडताना दिसती, परत गाडीवर बसतीये. सेम तीन चिता जाळतायत.
तीन दिवस.
तीन दिवस सलग हे घडलं बरं का.
हं, हं.
मग याच्या मागे ना त्यांना अशी नाही का भीती वाटायला लागली. तिसऱ्या दिवशी त्यांना दरदरून घाम आला आणि तापाने फणफणले ते की काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे. आता झालं काही तापाने फणफणले तर त्यांनी दोन दिवसाची सुट्टी टाकली कंपनीमध्ये. त्यांच्या स्वप्नात ती बाई आली, आज मला तुम्ही घ्यायला का नाही आले? तर त्याला असं वाटलं असेल की नाही ठीक आहे चला, मला भास झाला होता, मला चकवा लागला होता, तर थोडंसं नाही का होत भास होत असेल नाही का, आज मला तुम्ही घ्यायला का नाही आले?
हां, होतं, भास होतात.
ती बाई सारखी येऊन त्याला तेच बोलायचे बरं का. तर त्यांना वाटलं की ठीक आहे स्वप्न आहे, गोळ्या घेतल्या, गोळ्यांनी ते तापाच्या गोळ्या नाही का आपल्याला झोप लागून जाते, त्यांना झोप लागून येईल. सकाळी उठले, थोडंसं फ्रेश वाटत होतं त्यांना, म्हणले ठीक आहे चला आज कामावर जाऊया. कामावर गेले, पण तिथे त्यांना थोडंसं चक्कर आल्यासारखं झालं. पुन्हा घरी निघाले, पण यावेळी संध्याकाळ होती पाच सहाच्या टायमिंगला. तर घरी निघाले, घरी जाताना पाहिलं काहीच नाही, स्मशान शांत होतं, एक चिता जळत होती कोपऱ्यामध्ये, माणसं वगैरे होती तिथे, म्हणून असं काही घाबरण्यासारखं वाटलं नाही.
घाबरण्यासारखं नव्हतं.
मग ते गेले, झोपी गेले गोळ्या वगैरे घेऊन. पुन्हा रात्री स्वप्नात तीच बाई म्हणती, आज पण तुम्ही मला घ्यायला आले नाही, मी तर तुमची वाट बघत होते. आता बाई तर जिवंत आहे ना, ते तीन माणसं मेली आहेत, ही ही का येते स्वप्नामध्ये? मग थोडंसं हळूहळू या गोष्टी इरिटेट करायला लागल्या आणि हे आता याची त्यांना सिरीज लागली.
हां.
दर ज्या दिवशी त्यांना लेट होईल त्या दिवशी ती बाई त्यांच्या गाडीवर बसायची आणि हे एकदम रोबोटिकली चालू होतं त्यांच्या आयुष्यात. ती बाई त्यांच्या गाडीवर बसायची आणि हे जवळजवळ पंधरा दिवस कंटिन्यू चाललंय.
बाप!
ज्या दिवशी ते लवकर, ज्या दिवशी बाई रडत यायची स्वप्नात, मला घ्यायला का नाही, अशी अशी मारायची त्यांना लाडामध्ये नाही का, असं ते असतं ना गोड गोड, ते तसे अशी अशी मारायचे त्यांना.
अरे, लाडात.
कारण त्यांनी विचार काय केला तिला पाहून की मला बायको करायची आहे. मग आता या सगळ्यामध्ये ना एक आधी सुरुवातीला हे वाटलं त्यांना की नाही का चला काहीतरी भीती आहे माझ्या मागे हे, आणि काही दिवसांनी पंधरा दिवसांनी त्यांनाच स्वतःला वेड लागला. यावेळी ते त्या बाईला घ्यायला गेले रात्रीचं, जेव्हा ती स्वप्नात आली तेव्हा तिला ती घ्यायला गेली, तिला घरी घेऊन आले. ठीक आहे, घरी आल्यानंतर <laughs> खाट आलाय, बट घडायचं काय, त्यांच्या घरामध्ये सगळं काम ती बाई आवरायची.
काय?
हो, ती सगळं काम आवरायची, ती सगळं स्वयंपाक बनवायची, जेवण करू घालायची, सगळं एकदम नवरा बायकोसारखे ते राहावं लागले. आणि यांच्या मनात कसं होतं की बायको नाहीये, म्हणजे माझ्या बाबांपेक्षा फार फार तर दहा एक वर्षांनी ते लहान असतील, म्हणजे चाळीस वगैरे वर्षाचे असतील ना ते. तर मग ते नाही का ते एक त्यांची जी लग्नाची इच्छा होती ती आजच्या काळातलं लिव्हिंग, पण त्यांच्या एक लग्नाचं रिलेशन, ते जेवण वगैरे बनवायची, खाऊ पिऊ घालायची त्यांना नाही का, एकदम नवरा बायकोसारखं घरी.
आणि ती त्यांना दिसायची फक्त.
हा, त्यांना दिसायची. घरी येताना वाट बघत बसायची, मेकअप वगैरे करून वाट बघायची नाही का, मेकअप कुठून आला तेही माहित नाही, साड्या वगैरे घालून गजरा वगैरे लावून त्यांची वाट बघत बसायची. आणि वाईट जे आहे ते चालू असतं. आता हळूहळू काय झालं, याच्या वागण्यामध्ये ना एकदम का म्हणजे काकांच्या वागण्यामध्ये ना एकदम असं पॉझिटिव्ह जे असतं ना, माणूस खूप आनंदी असतो, खूप हॅपी असतो, फिजिकली मेंटली एकदम सॅटिस्फाईड असतो, तसा तो वागायला, कारण त्यांच्यामध्ये सगळं घडतच होतं ऑलरेडी.
झालं, इच्छा पूर्ण झाली. हां.
आता कामावर जायला लागला ना हळूहळू नाही का, आधी त्याच्या त्यांच्या चेहऱ्यावर खूप सारं तेज आलं, एकदम असं ग्लो करायला लागला जेव्हा माणूस खुश असतो तेव्हा. आणि आठवड्याभराने ना त्यांचा तो ग्लो, ती तेज हळूहळू कमी व्हायला लागलं. अचानक त्यांची बॉडी ड्रेन व्हायला लागली, ताप सारखा येऊ लागला, खोकला येऊ लागला, छातीमध्ये असं दडपण यायला लागलं, बसल्यासारखं वाटू लागलं. पण घरी गेलं ना एकदम फ्रेश, एकदम फ्रेश.
फ्रेश.
परत ते येणार, परत त्या बाईसोबत त्यांचं ते सगळं जुळणार, परत ते प्रेम प्रेमाच्या गुलूगुलू वगैरे करणार आणि सिरीज कंटिन्यू. आता तीन महिने झाले हा या गोष्टीला, तीन महिने ते लोक सोबत राहत आहे आणि आजूबाजूचे लोक बी लाईक याच्या घरात घडतंय काय, कोणाशी बोलत नाहीये.
बाप!
कारण ते खूप जॉली नेचरचे होते, असे गप्पा मारायचे, फोन असे कोण नाही तर फोन करायचे, घरी फोन करायचे नाही का असं. घरी शेती वगैरे खूप जास्त होतं, लक्ष घालायचे शेतीमध्ये, त्यांना मशरूमची शेती करायची होती. सो एकदम असं नाही का मस्त त्यांचा स्वभाव होता. तो हळूहळू तीन महिन्यामध्ये इतका चेंज झाला. कामावर जाणार, कोणाशी काही बोलणार नाही, चिडचिड करणार, भांडणं करणार, पण घरी आला एकदम मस्त. घरी येणं पण नाही, घरची वाट धरली की त्यांचं स्वभाव एकदम असा चेंज होऊन जायचा, एकदम ड्रास्टिक चेंज व्हायचा. आता काय झालं, त्यांचा एक मित्र त्यांच्या घरी राहायला आला. ठीक आहे, मित्र घरी राहायला आला. हे काय म्हणले, अगं पाणी घेऊन ये ग <chuckles> असं म्हणलंय आणि स्वतःच जाऊन उठून पाणी घेऊन आले.
हे काय होतं?
हा, सो तो म्हणतो हे, मित्राला वाटलं की हे काय घडलं नक्की नाही का, म्हणजे असं काय, अगं पाणी येऊन घे म्हणला आणि स्वतः जाऊन पाणी घेऊन आले, बट त्यांना माहित नाही हे.
हम्म.
मग तू म्हणे कोणाला सांगितलं, म्हणे तिला सांगितलं होतं पण ती लाजली.
हम्म.
म्हणजे ती काय म्हणली, तिला यायचं नाहीये तुझ्यासमोर, ती लाजली म्हणून मीच पाणी घेऊन आलो. मग पाणी वगैरे दिलं, जेवण बनव, जेवण वगैरे जेवलंय पण हे हा जेवण बनवायला गेला नाही हा, जेवण रेडी होतं.
जेवण रेडी होतं.
जेवण वगैरे दोघांनी पण जेवण केलं, भुर्जी खाल्ली, हा भुर्जी पावच खाल्लं, हे पण मेन सेम खाल्लं, भुर्जी पाव खाल्ला आणि तो मित्र त्याच्या घरी निघून गेला. आता याचं जे नातं चालू होतं ना त्या बाईसोबत ते व्यवस्थित चालू होतं, पण इकडे काय घडायला लागलं, त्या मित्राच्या स्वप्नामध्ये ती बाई जायला लागली आणि मला घ्यायला या करू लागली. <laughs> म्हणजे हे जे कनेक्शन ते भुर्जी पावासोबत किंवा स्मशानासोबत होतं.
भुर्जी पावासोबत कनेक्शन. हम्म.
आता त्यांनी पटकन नाही का त्याला जसं कळलं की काहीतरी स्वप्न वगैरे असेल असं, तसं त्यासोबत जेव्हा तीन वेळा घडलं, त्यांनी पटकन गुरुजी वगैरे बोलवला, सगळं सगळं सांगितलं. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की तू अशा ठिकाणी गेलाय जिथे त्या बाईचं तिने वास्तव्य करायला हे केली आहे, म्हणजे नाही का सुरुवात केली आहे. एक असतं ना की कोणी असू दे, आपण माणूस असू दे, प्राणी असू दे किंवा भूतही असू दे, एनर्जी असू दे, ते काय करतं की त्या त्या एरियामध्ये ना स्वतःचं एक वास्तव्य दाखवायचा प्रयत्न करतं, इस्टॅब्लिशमेंट करतं.
एस्टॅब्लिशमेंट करतं,
जसं आपण एका ठिकाणी येतोय, भाड्याने जरी आपण राहतोय तरी आपण काय करतो, आपलं घर आहे, छोटं छोटं सजवतो, हळूहळू अरेंजमेंट करतो.
अरेंजमेंट करतो सगळे.
तसं ते काय करत होतं, ती इस्टॅब्लिशमेंट त्या स्मशानापासून त्या घरापर्यंत तिच्या एरियामध्ये ती इस्टॅब्लिशमेंट करत होती. आता त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी तो जाऊन हे खाल्लंय म्हणून हे घडलंय. तर म्हणजे नाही, मी तर अशाच घरी खाल्लंय. ठीक आहे. मग
म्हणजे गुरुजी त्या मित्राच्या घरी गेले होते का?
नाही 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 मित्रांनी गुरुजीला सांगितलं, गुरुजी असा भास होतोय.
की असा भास होतोय.
तर गुरुजी म्हणले की तू अशा ठिकाणी असं बाहेरची अंडी वगैरे हे खाल्लंय. तो म्हणे नाही, म्हणे मित्राच्या घरी खाल्ले आणि तो कुठून बाहेरून नाही आणत. तर गुरुजी म्हणले नाही, ती जी अंडी आहेत ना ती काळा जादूस वापरलेली असतात स्मशानामध्ये, असं नाही का,
हा हा काहीतरी त्याच्यावर काहीतरी प्रक्रिया केलेली असेल.
हा प्रक्रिया करून असं टाकलेली असतात आणि ती अंडी वापरली आहे तुझ्या जेवणामध्ये, म्हणून तुझ्यासोबत हे सगळं घडतंय. तर तो म्हणला ठीक आहे, असा असा प्रॉब्लेम आहे, तर मित्राच्या घरी खाल्ले. तर हा मित्राच्या घरी गुरुजीला घेऊन गेला. जसं त्या मित्रांनी म्हणजे त्या काकांनी गुरुजीला पाहिलं, त्याला हाकलून दिला. इथं नाही लागत म्हणे माझ्या वालीला, म्हणजे माझ्या बायकोला तू चालत नाही, असं नाही तसं नाही. म्हणजे त्यांच्या मनात फुल की माझं लग्नच झालंय, ती माझी बायकोच आहे आणि सगळं असं हे चालू आहे. मग आता या सगळ्यामध्ये ना बाहेरची जी लोकं होती ना त्यांना यांच्या घरामधून नाही का एकटाच काम करायचा, एकटाच बडबड करायचा आणि खूप मोठ्याने बडबड करायचा. तर आजूबाजूची लोकं आहे ना वैतागायला लागली याच्या वागण्याला नाही का, दुसरं कोणी आलं तर रागवणं, चिडणं, भांडणं आणि तीन चार महिने कंटिन्युअसली ही गोष्ट चालू आहे. तेव्हा खूप प्रयत्न करून खूप प्रयत्न करून यांच्या मित्रांनी आणि काही नातेवाईकांनी मिळून ना त्याला बाहेर काढलं घराच्या आणि त्याच्या त्याला मंदिरात नेलं. मंदिरात पण ते जात नव्हते, त्याला मंदिरात नेलं, त्यांना असं समजून सांगितलं की असं असं नाहीये, एकतर तुला भास होतोय किंवा एकतर तू एका वाईट शक्तीच्या फेऱ्यात अडकलाय. But he was like no, मला काहीच झालं नाहीये आणि मी खूप शांत आणि सुखी आहे माझ्या बायकोसोबत, मला जगू द्या. त्याची आई आली त्या घरात राहायला, त्याची आई आली घरात राहायला. आई जेव्हा घरी तेव्हा सगळं नॉर्मल होतं, पण जेव्हा आई घरातून निघून गेली पुन्हा सगळं त्याचं तेच रुटीन सुरू झालं. मग आता लोकांचं ते वागणं, त्याचं ते इतरांशी वागणं, जॉबवर व्यवस्थित न राहणं आणि किती दिवस जॉब राहणार आहे एखाद्याचा, एवढं चार महिने कोण सहन करणार आहे ऑब्व्हियसली. जॉबला जायचं बंद झाला, मग घरी पैसे द्यायचं बंद झालं, घर मालकाला पैसे द्यायचं बंद झाला, तर नाही ऑब्व्हियसली ते घराबाहेर काढायला येणार. तर या सगळ्या सिनॅरिओमध्ये ना जेव्हा तरी त्याचे मित्र, काकांचे जे मित्र वगैरे होते, प्रयत्न करतच होते की काहीतरी मार्ग निघेल. तेव्हा त्यांनी मार्ग काढला आणि त्यांनी गुरुजींना तिथे बोलवलं त्या घरमालकाच्या परमिशननी, ठीक आहे, हा घरी नसताना.
जॉब शोधायला बाहेर गेला होता. तेव्हा घरी नसताना त्या घर त्या बाईला तिथे बोलवलं गुरुजींना. गुरुजींनी तिथे यज्ञ केला, हवन केला. तेव्हा त्यांना समजलं की ती जी बाई आहे ना, ते ते भुर्जी खाल्लं होतं का, ते जे संबंध होतं ना ते त्यामुळे होतं, कारण ते असतं ना एखाद्याच्या मागे भूत लागतं, तर ती यक्षिणी टाईप जे असते तिच्या मागे लागली होती एका माणसाच्या, दुसऱ्या माणसाच्या. त्याच्यावरून ते उतरवण्यासाठी त्याच्यावर सात अंड्यांनी हे केलं होतं, काहीतरी प्रक्रिया केली होती, उपाय उतारा केला होता.
काही उपाय उपाय उतारा काहीतरी केला
आणि त्या अंड्यावाल्यानी स्व दिसली म्हणून ती उचलून आणली होती, त्याची भुर्जीला खाऊ घातली होती. सो हा जो सगळा जो हे आहे ना तो त्यामुळे घडला होता. म्हणजे बाहेर पण खायचं की नाही हा विचार करा आता.
आणि ती त्याच्या घरात तिकडे गेली
हा, त्याच्या घरातून तिकडे गेली आणि ती स्मशानामधून स्मशानमधून उचलली ना त्यांनी, स्मशानातून, त्यामुळे. आणि त्याच्या तीन ज्या बॉड्या होत्या ना त्या त्या व्यक्तींच्या होत्या ज्या ज्यां ज्यांना त्या बाईनी नादी लागून मारलं होतं. पण एका वेळी नव्हतं मारलं, पण त्याच्यासाठी तिने ते सिनारिओ तयार केलं, कारण यक्षिणी सिनारिओ तयार करते हा फसवण्यासाठी, त्याची स्वतःची एनर्जी वाढवण्यासाठी.
करण्यासाठी ती माहीर असते, ड्रामा ड्रामेबाज असते.
So this was the story. म्हणजे बघा,
म्हणजे मित्राला जर बाधा झाली नसती तर कदाचित हे
कदाचित घडलंच नसेल, तो त्याच्या ते असे स्वतःच्या याच्यात ते धुंदीत राहिलेच असते. आणि काय होतं, तुम्ही जेव्हा एखादी यक्षिणी बोलवताय किंवा हे करताय तेव्हा त्याचं ना एक काहीतरी स्पेसिफिक रूल असतात. पहिला रूल असा असतो की तुम्ही तिला ज्या रूपात बोलवाल त्याच रूपात तुमच्यासोबत आयुष्यभर राहणार. आयुष्यभर एकदम नॉर्मल. बायको बोलवली तर बायकोसारखी राहणार, बायकोसारखं प्रेम करणार, जीव लावणार, खाऊ पिऊ घालणार, सगळं कर. पण त्याच वेळी तुम्ही दुसऱ्या बाईकडे डोळे वर करून जरी पाहिलं तर तुमची खैर नाही. हा पहिला रूल.
पॉझिटिव्ह
पॉझिटिव्हनेस खूप जास्त आहे. बहीण म्हणून बोलावलं तर दुसऱ्या कुठल्याच बहिणी पोरीला ताई म्हणायचं नाही. हा त्याचंच एक असं नाही का, म्हणजे ज्या रूपात बोलवते त्या रूपात तुम्ही तिथे राहायचं, सिंगल रोल.
सिंगल रोल.
आयुष्यभर तिसोबत तसं राहायचं आणि मेल्यानंतर तुमच्या आत्माला ती शंभर वर्ष कैद करणार तिचा गुलाम म्हणून. हे त्याचे बेसिक रूल आहेत यक्षिणीचे. आणि तो त्या लूपमध्ये अडकला होता. मग आता त्यांनी काय केलं की ते जे आहेत ती अंडी वगैरे पुन्हा त्याच्यावरून उतरवले त्या काकांवरून आणि त्यांनी दुसऱ्या स्मशानात नेऊन टाकल्या. दुसरं कोणी गेलं की ती
त्याला बुर्जीवाल्यांनी काय वाटलं, पण खतरनाक आहे.
<laughs>
म्हणजे तीन चार महिने सोबत राहणं म्हणजे मल्टिपल डिसऑर्डर काही असतं ना ते स्प्लिट पर्सनॅलिटी, ते बोलतोय, चालतोय, राहतोय, म्हणजे सोपं नाही आहे.
ऍक्च्युली स्प्लिट पर्सनॅलिटी. एक्झॅक्टली.
आणि तो सिंगल असल्यामुळे त्याला ते बरं वाटलं, कोणतरी कंपनी मिळाल्यानंतर काइंड ऑफ.
हा, पोपटलाल तारक मेहता मधला kind of, yeah something like that.
खरंच खूप भयानक कथा होती. आणि कुठेही खाऊ नका, ॲटलिस्ट जिथं चिता वगैरे जळत असेल किंवा स्मशान असेल तिकडे काही खाऊ नका ॲटलिस्ट. आणि काही पण वाटलं, कधी भास झाला तर दाखवून द्या गुरुजींना वगैरे काहीतरी पटकन.
प्रत्येकाला वाटलं की मी नॉर्मल आहे, पण तसं काही नसतं. So thank you so much. खूप भयानक अ, अनुभव तू शेअर केला आणि त्याच्यातून समजण्यासारखं पण बऱ्याच गोष्टी, म्हणून बाहेर खाऊ नका, म्हणजे अनहायजेनिक तर असतंच, पण असे प्रकार पण खूप होतात.
होतात आणि सगळेच नाही असं करत. कुठल्याही गावाला बदनाम करायचं नाहीये, कुठल्याही जागेला बदनाम करायचं नाहीये. It just त्यांचा अनुभव आहे म्हणून तर तसल्या तसं तिथे सांगितलंय.
अगदी बरोबर.
यामध्ये लाईक हे स्पेसिफिक आहे की कुठल्या गावाला आम्हाला हे करायचं नाहीये की बाबा हे गावच खराब आहे किंवा इथले लोकच खराब आहे, nothing like that.
So thank you so much, तुम्ही आलात आणि हा अनुभव शेअर केला. Thank you so much for watching this video guys. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये.